संपूर्ण maharashtra त अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीच्या दरम्यान सर्वच्या सर्व उमेदवारांचे भवितव्य आता मतपेटीत बंद झालेले आहे. तरी आपण काही अंदाज बांधले आहेत, त्याप्रमाणे आपण पाहूया नक्की आघाडीवर कोण आणि पिछाडीवरती कोण. सुरुवातीचाच मतदारसंघ आहे नागपूर लोकसभा मतदारसंघ. तिथून भाजपचे नितीन गडकरी विरुद्ध विकास ठाकरे असे लढत होणार आहे. तेथे भाजपाचे नितीन गडकरी हे विजयी उमेदवार असतील. यानंतर गडचिरोली चिमूर मतदारसंघातनं भाजपाचे अशोक नेते विरुद्ध काँग्रेसचे नामदेव किरसान अशी लढत झाली. त्यामध्ये काँग्रेसचे नामदेव किरसान हे आघाडीवर असतील. त्यानंतर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातनं भाजपाचे सुधीर मुनगंटीवार विरुद्ध काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर अशी थेट लढत होती. त्यामध्ये भाजपचे सुधीर मुनगंटीवार हे आघाडीवरती असतील. तदनंतर भंडारा गोंदिया मतदारसंघातनं भाजपाचे सुनील मेंढे, काँग्रेसचे प्रशांत पडोळे, बहुजन समाज पार्टीचे संजय कुंभलकर अशी तिरंगी लढत पाहायला मिळाली. त्यामध्ये भाजपचे सुनील मेंढे हे विजयी उमेदवार असतील. यानंतर रामटेक मतदारसंघातनं राजू पारवे शिंदे गट, श्यामकुमार बर्वे काँग्रेस आणि किशोर गजभिये वंचित बहुजन आघाडी इथं तिरंगी लढत होती. त्यामध्ये राजू पारवे शिंदे गट यांचा विजय निश्चित झाल्याचं समजते आहे. यानंतर हिंगोली मतदारसंघातनं शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना ठाकरे गट अशी चुरशीची लढत झाली. त्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर हे विजयी उमेदवार असतील. यानंतर परभणी लोकसभा मतदारसंघात रासपचे महादेव जानकर विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे संजय जाधव अशी लढत झाली. त्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे संजय जाधव हे विजयी उमेदवार असतील. यानंतर वर्धा मतदारसंघातनं भाजपाचे रामदास तडस विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमर काळे अशी लढत झाली. त्यामध्ये भाजपाचे रामदास तडस हे आघाडीवर असतील. यानंतर अमरावती लोकसभा मतदारसंघातनं भाजपाच्या नवनीत राणा विरुद्ध काँग्रेसचे बळवंत वानखेडे विरुद्ध प्रहारचे दिनेश बूब यांच्यात लढत झाली. यामध्ये नवनीत राणा ह्या तिथे आघाडीवर असतील. यानंतर अकोला लोकसभा मतदारसंघातनं भाजपचे अनुप धोत्रे विरुद्ध काँग्रेसचे अभय पाटील विरुद्ध वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर अशी तिरंगी लढत झाली. यामध्ये भाजपचे अनुप धोत्रे हे विजयी उमेदवार असतील. यानंतर बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर तर विरुद्ध अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर अशी तिरंगी लढत झाली. यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव यांचाच विजय निश्चित झाल्याचं बोललं जात आहे.
यानंतर यवतमाळ वाशिम मतदारसंघातनं शिवसेना शिंदे गटाच्या राजश्री पाटील विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे संजय देशमुख अशी लढत होईल. त्यामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या राजश्री पाटील यांचा विजय निश्चित मानला जात आहे. यानंतर नांदेड लोकसभा मतदारसंघातनं भाजपाचे प्रतापराव पाटील चिखलीकर विरुद्ध काँग्रेसचे वसंतराव चव्हाण अशी लढत आहे. त्यामध्ये भाजपचे प्रतापराव चिखलीकर हे आघाडीवरती असतील. यानंतर बीड लोकसभा मतदारसंघातनं भाजपच्या पंकजा मुंडे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे अशी अटीतटीची लढत झाली. त्यामध्ये पंकजा मुंडे यांचाच विजय निश्चित मानला जात आहे. यानंतर पुणे लोकसभा मतदारसंघातनं भाजपाच्या मुरलीधर मोहोळ विरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर विरुद्ध वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे अशी तिरंगी लढत झाली. यामध्ये मुरलीधर मोहोळ हेच विजयी उमेदवार असतील असं मानलं जात आहे. यानंतर माढा लोकसभा मतदारसंघातनं रणजितसिंह निंबाळकर भाजपा तर धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून लढले. त्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचाच विजय निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. यानंतर सांगली लोकसभा मतदारसंघातनं भाजपचे संजय काका पाटील विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील विरुद्ध विशाल पाटील अपक्ष अशी तिरंगी लढत झाली. यामध्ये संजय काका पाटील हेच विजयी उमेदवार असतील असंच बोललं जात आहे. यानंतर रायगड लोकसभा मतदारसंघातनं अजित पवार गटाचे सुनील तटकरे विरुद्ध ठाकरे गटाचे अनंत गीते अशी लढत झाली. यामध्ये सुनील तटकरे यांचा विजय निश्चित झाल्याचं मानलं जात आहे. यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघात रंजक लढत झाली ती सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी. त्यामध्ये सुनेत्रा पवार राष्ट्रवादी अजित पवार गट यांचाच विजय निश्चित झाल्याचं मानलं जात आहे. यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातनं ठाकरे गटाचे विनायक राऊत विरुद्ध भाजपचे नारायण राणे अशी लढत झाली. यामध्ये ठाकरे गटाचे विनायक राऊत यांचा विजय निश्चित झाल्याचं मानलं जात आहे. यानंतर सोलापूर लोकसभा मतदारसंघातनं भाजपचे राम सातपुते विरुद्ध काँग्रेसचे प्रणिती शिंदे अशी लढत झाली. यामध्ये प्रणिती शिंदे काँग्रेस यांचा विजय निश्चित झाल्याचं मानलं जात आहे. यानंतर लातूर लोकसभा मतदारसंघातनं भाजपचे सुधाकर शृंगारे विरुद्ध शिवाजीराव काळगे काँग्रेस अशी लढत झाली. यामध्ये सुधाकर शृंगारे भाजप हेच आघाडीवर असतील असंच बोललं जात आहे. यानंतर धाराशिव लोकसभा मतदारसंघातनं अजित पवार गट अर्चना पाटील विरुद्ध ठाकरे गट ओमराजे निंबाळकर अशी लढत झाली. यामध्ये ओमराजे निंबाळकर ठाकरे गट यांचा विजय निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. यानंतर सातारा लोकसभा मतदारसंघातनं छत्रपती उदयनराजे भोसले भाजपा विरुद्ध शशिकांत शिंदे शरद पवार गट अशी लढत झाली. यामध्ये छत्रपती उदयनराजे भोसले भाजपा यांचा विजय निश्चित मानला जात आहे.
यानंतर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातनं शिंदे गटाचे संजय मंडलिक विरुद्ध श्रीमंत शाहू महाराज छत्रपती काँग्रेस अशी लढत झाली. यामध्ये श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांचा विजय निश्चित मानलं जात आहे. यानंतर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातनं शिंदे गटाचे धैर्यशील माने विरुद्ध सत्यजित पाटील ठाकरे गटाकडून विरुद्ध स्वाभिमानी शेतकरी संघटना राजू शेट्टी अशी तिरंगी लढत झाली. यामध्ये धैर्यशील माने शिंदे गट हे विजयी असतील. यानंतर मावळ लोकसभा मतदारसंघातनं विद्यमान खासदार श्रीरंग बारणे शिंदे गट विरुद्ध संजोग वाघेरे ठाकरे गट अशी लढत झाली. यामध्ये श्रीरंग बारणे शिंदे गट यांचा विजय निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. यानंतर अहमदनगर लोकसभा मतदारसंघातनं भाजपचे सुजय विखे पाटील विरुद्ध निलेश लंके अशी लढत झाली. यामध्ये निलेश लंके यांचा विजय निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघातनं शरद पवार गटाचे अमोल कोल्हे विरुद्ध अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील अशी लढत झाली. यामध्ये अमोल कोल्हे यांचा विजय निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. यानंतर नंदुरबार लोकसभा मतदारसंघातनं भाजपच्या हिना गावित विरुद्ध काँग्रेसचे गोवाल पाडवी अशी लढत झाली. यामध्ये भाजपच्या हिना गावित याच आघाडीवर असतील असंच बोललं जात आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघातनं भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे करण पवार अशी लढत झाली. यामध्ये भाजपच्या स्मिता वाघ यांचाच विजय निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. तदनंतर जालना लोकसभा मतदारसंघातून भाजपचे रावसाहेब दानवे विरुद्ध काँग्रेसचे कल्याण काळे असा सामना झाला. यामध्ये भाजपचे रावसाहेब दानवे हे आघाडीवर असतील असंच बोललं जात आहे. यानंतर रावेर लोकसभा मतदारसंघातनं भाजपच्या रक्षा खडसे विरुद्ध शरद पवार गटाचे श्रीराम पाटील असा सामना झाला. यामध्ये भाजपच्या रक्षा खडसे यांचाच विजय होईल असं बोललं जात आहे.
यानंतर
उत्तर मध्य मुंबईमधून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड विरुद्ध भाजपा उज्ज्वल निकम अशी लढत झाली. यामध्ये भाजपाचे उज्ज्वल निकम हे विजयी उमेदवार असतील. यानंतर दक्षिण मध्य मुंबईतून शिवसेना शिंदे गट राहुल शेवाळे विरुद्ध शिवसेना ठाकरे गट अनिल देसाई अशी लढत झाली. यामध्ये राहुल शेवाळे शिवसेना शिंदे गट हे विजयी असतील असंच बोललं जात आहे. तदनंतर दक्षिण मुंबई इथून अरविंद सावंत ठाकरे गट विरुद्ध यामिनी जाधव शिंदे गट असा सामना झाला. यामध्ये ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे विजयी उमेदवार असतील असं बोललं जात आहे.
यानंतर.
तर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातनं ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे विरुद्ध Imtiaz Jaleel M I M विरुद्ध संदीपान भुमरे शिंदे गट अशी तिरंगी लढत झाली. यामध्ये संदीपान भुमरे यांचा विजय निश्चित मानला जात आहे.
यानंतर भिवंडी लोकसभा मतदारसंघातनं भाजपाचे कपिल पाटील विरुद्ध सुरेश म्हात्रे अशी लढत झाली. यामध्ये भाजपाचे कपिल पाटील हेच आघाडीवर असतील असं बोललं जात आहे. यानंतर कल्याण लोकसभा मतदारसंघातनं श्रीकांत शिंदे शिंदे गट विरुद्ध वैशाली दरेकर ठाकरे गट अशी लढत झाली. यामध्ये श्रीकांत शिंदे शिंदे गट यांचा विजय निश्चित झाल्याचं मानलं जात आहे. यानंतर ठाणे लोकसभा मतदारसंघातनं ठाकरे गटाचे राजन विचारे विरुद्ध शिंदे गटाचे नरेश म्हस्के अशी लढत झाली. यामध्ये ठा शिंदे गटाचे नरेश म्हस्के यांचा विजय निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातनं भाजपाचे पियुष गोयल विरुद्ध काँग्रेसचे भूषण पाटील असा सामना झाला. यामध्ये भाजपाचे पियुष गोयल हे विजयी उमेदवार असतील. उत्तर पश्चिम मुंबईतून ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर तर शिंदे गटाचे रवींद्र वायकर अशी लढत झाली. यामध्ये ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर हे विजयी उमेदवार असतील. उत्तर पूर्व मुंबईतून भाजपाचे मिहीर कोटेचा विरुद्ध संजय दीना पाटील ठाकरे गट असा सामना आहे. येथे मिहीर कोटेचा भाजपा यांचा विजय निश्चित होईल असं बोललं जात आहे. यानंतर धुळे लोकसभा मतदारसंघातनं भाजपाचे सुभाष भामरे तर काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांच्यात लढत झाली. यामध्ये भाजपाचे सुभाष भामरे हे आघाडीवर असतील. तदनंतर दिंडोरी लोकसभा मतदारसंघातनं भाजपच्या भारती पवार विरुद्ध शरद पवार गटाचे भास्कर भगरे असा सामना झाला. यामध्ये भाजपच्या भारती पवार या आघाडीवरती असतील. यानंतर पालघर लोकसभा मतदारसंघातनं भारती कांबडी ठाकरे गट विरुद्ध हेमंत सावरा भाजपा असा सामना झाला. यामध्ये हेमंत साम सावरा भाजपा यांचा विजय निश्चित मानला जात आहे. तदनंतर नाशिक लोक लोकसभा मतदारसंघातनं ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे विरुद्ध शिंदे गटाचे हेमंत गोडसे असा सामना झाला. यामध्ये ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे विजयी उमेदवार असतील. यानंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघातनं सदाशिव लोखंडे शिंदे गट विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गट असा सामना झाला. यामध्ये सदाशिव लोखंडे शिंदे गट हे विजयी उमेदवार असतील.